स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी आली आहे कुठे, नागपूरमध्ये डेपोजवळ जे आहे टिबेटी मार्केट आहे, तिथे स्वेटर दरवर्षी येते मी.
TBT Charmati sweater market Nagpur. चलो.
खूप मस्त स्वेटर असतात इथं आणि मला सानंदला घ्यायचं होतं.
चलो चलो. पार्किंग सुविधा इकडे आहे.
दरवर्षी पोरांची हाईट वाढते, त्याच्यामुळे स्वेटर कमी जास्त होते आणि जर आपण म्हटलं यांना का थोडंसं ढिलं घ्या तर घ्यायला तयार नसतात, चांगलं नाही दिसत.
चला, आता चाललो आपण स्वेटर घ्यायचं आहे. दरवर्षी इथे येतो आम्ही, मस्त स्वेटर राहतात दरवर्षी, चांगले स्वेटर राहतात.
तर वाढत्या अंगाचं गोष्ट थोडंसं बरं राहते, पण ऐकायला तयार नाही.
आहे ना सानंद?
तर आता आम्ही मार्केटमध्ये आलो आणि सानंदचा पुढच्या महिन्यात बर्थडे पण आहे, तर तो म्हणे मला मम्मी मला चांगलं स्वेटरच घेऊन दे.
सानंदचा वाढदिवस आहे. सानंद म्हणाले यावर्षी स्वेटर पाहिजे. आणि दरवर्षीचे स्वेटर छोटे होते, वाढून राहिला स्वेटर छोटे होऊन राहिले.
तर चला म्हटलं स्वेटर घेऊ.
म्हणजे सांगा आता.
आणि महाग तर सगळंच झालं आहे, तर आता इथे पण रेट वाढले असेल.
चलो अंदर मार्केट में. एवढे दुकान आहे, 100 दुकान आहे, कुठून घ्या कन्फ्यूज होते.
तर आता आम्ही आलो आहे संध्याकाळचं आणि एक घटना घडली, तुम्हाला सांगते मी पुढे चालून.
हे बघा, हे बघा, हे बघा. चलो पुढे बघते.
म्हणजे ना म्हणतो ना आपण छोट्या छोट्या गोष्टीला इग्नोर केलं तर त्याचं मोठ्यात रूपांतर होतं.
इकडे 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 पुढे बघतो बाय.
त्याच्यामुळे जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट आपल्याशी घडत असेल तर लगेच त्याच्यावर रिॲक्ट केलेलं बरं राहते.
हे गर्दी आहे सगळीकडेच, फुल आहे, है ना?
तसंच काही झालं तर तो पुढे सांगणारच तुम्हाला.
इकडेही फुलं आहे, इकडेही फुलं आहे.
तर आता मार्केटमध्ये आलो आम्ही आणि इथे बघा गर्दी बघा की जशी नागपूरमध्ये थंडी वाढली तशी या मार्केटमध्ये गर्दी वाढली आहे.
अरे बापरे, गर्दी होतं काय. थंडी कालपासून पडली, स्वेटरला गर्दी वाढली. काय म्हणते त्या घनघन खूप करते यार. बघू दे इकडे. महाग आहे, महाग म्हणजे सगळंच महाग झालं म्हणा आता. घनघन करू राहिला, मोठी साईज आहे याच्यात. ही मोठी दाखवत आहे थोडीशी.
हे बरोबर आहे साईज मध्ये.
बघ, याच्या साईजचे दाखवा ना. दोनच कलर आहेत का?
बस.
हा तर मोठा झाला ना त्याला.
अरे मम्मी,
हे घालून बघतं काय? घे मग, तुला जो आवडते बघ, तुझे आवडते.
तुला कोणता आवडला? एकच आहे.
कोणचा आवडला? रेडवाला बघू दे.
ब्लॅक और ब्लू
बरोबर आहे, घालून पाहिलं जमल. बड्या मुश्किलनं इथं भेटला आम्हाला. 15 दुकानं फिरलो आम्ही तेव्हा इथं भेटला आम्हाला.
ऑनलाईन पेमेंट करायचं आहे.
चला आता झाला खुश, भारी केस.
चलो भाई.
फायनली सॉक्स पण घेणं झाले, हँडग्लोव्ज घेणं झाले, सगळं थंडीचं सामान घेणं झालं. पोरांचं, माझं नाही घेतलं. माझं 3-4 वर्षापासून तेच भरपूर आहे मला, अजूनही खराब नाही झालं. नाही नाही नाही, प्लॉट नको. चल चला आता ॲटो कर तिकडे असं मॅक्स. तर मार्केटमधून आलं, स्वेटर घेतलं, हँडग्लोव्ज घेतले, पोरांसाठी सगळं घेतलं. आणि माझं पेमेंट जेव्हाही होते ना, हे पोरं माझ्या मागं लागतात, मम्मी काहीतरी पाहिजे घेऊन. आणि जेव्हाही पेमेंट होते आणि माझं बरंचसं काम सानंद सगळं करतो, त्याच्यामुळं माझं जेव्हा पेमेंट येते फेसबुकचं. सानंदला पहिले त्याचा मोबदला मिळतो आहे ना सानंद? आणि त्याचा बर्थडे पण आहे पुढच्या महिन्यात. अजून थोडंसं सामान त्याच्याशी बोलावलं आहे. तर आज काय झालं सकाळी, म्हणजे आपण म्हणतो ना, काही काही दुर्घटना आपल्याला काही संकेत देते, आपण एखाद्या गोष्टीला इग्नोर नाही करायचं. तसंच आज सकाळी काय झालं, पहिले सानंद बाथरूममध्ये गेला आणि गिझर बाथरूममध्येच आहे आमच्या, बटन बाहेर आहे त्याची. तर त्याला सुरुवातीला बरं झालं बाथरूम ओलं नव्हतं बाथरूम असं, फक्त त्यांनी गिझर गरम पाण्याचं लावलं तर त्याला थोडा करंट लागला. मी म्हटलं होते कधी कधी असं. मग तो आल्यानंतर कबीर गेला बाथरूममध्ये, कबीरला पण थोडा करंट लागला. मागं असंच झालं होतं, थोडासा अर्थिंगचा प्रॉब्लेम होता, मग आम्ही करेक्ट करून घेतलं होतं ते. त्याच्यानंतर काय झालं, हे आंघोळीला गेले ना तर यांनासुद्धा एकदम करंट लागला. तर ते म्हणाले, मग तसंच त्यांनी वायरमॅनला फोन केला आणि पूर्ण अर्थिंग जेव्हा चेक केली, सगळं केलं, तर तो म्हणाला बरं झालं तुम्ही लवकर केलं हे दुरुस्त, नाहीतर पाण्यालासुद्धा करंट आला असता. पूर्ण बाथरूममध्ये जे पाणी असते पूर्ण पाण्यामध्ये करंट आला असता. म्हणजे जर ते आम्ही दिवसभर जरी तसंच ठेवलं असतं आणि काम चालू म्हणजे जाऊ द्या बा उद्या करू परवा करू असं जर केलं असतं आम्ही, तर काही ना काही दुर्घटना झालीच असते. आणि बाथरूममध्ये आपण ऑलरेडी आंघोळीला जातो तर पाणी राहतेच, ओलं राहते. पाण्यामध्ये करंट आल्यावर काय होते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. जिथे जिथे पाणी राहते तिथे तर करंट येते. आणि एकदा माणूस पाण्यामध्ये करंट आल्यावर वाचतच नाही. तर आणि मग त्याला आम्ही विचारलं का कशामुळं, तर पाण्यामध्ये क्षार असतो आणि तो क्षार म्हणे गिझरमध्ये खूप क्षार आहे म्हणे तुमच्या इथं पाण्यामध्ये, तर त्या क्षारामुळं गिझरमध्ये क्षार जमा झाला आणि 3 लिटर पाणी असतं तर त्याच्यात 1 लिटर क्षार जमा झाला होता. तर त्याच्यामुळं ते आतली जी कॉईन असते गरम होण्याची ती शॉर्ट झाली होती म्हणे. त्याची जी अर्थिंगची वायर असते आतमधली ती शॉर्ट झाली होती, त्याच्यामुळं त्याच्यात करंट आला होता. त्याच्यामुळं त्या नळातून जे पाणी येत होतं, नळाला हात जरी लावला तरी झटका लागत होता एकदम. मला तर नाही लागला, या तिघांना लागला, कारण का यांच्यानंतर मी बाथरूमला जाणार होते आंघोळीला, तर यांनी लगेच केलं. आणि या आमच्यापेक्षा जास्त हे ना कोणत्याच गोष्टीला टाळाटाळ करत नाही, दवाखाना असो काही असो, जरासं काही झालं तर पटकन हे करतात. आणि तसंच मग मी गिझरची बाहेरून जे बटन आहे ते काढली आणि आता गिझर व्यवस्थित दुरुस्त झाला. तर तो म्हणाला एक तर गिझर जास्त वेळ चालू ठेवायचं नाही, तुमचं पाणी गरम झाल्यावर लगेच बटन बंद ठेवायची, त्यानं पण होते. आणि क्षार जमा झाला त्याच्यामुळं पण त्यातली कॉईल जी आहे शॉर्ट झाली होती.
म्हणजे एखाद्याने जर दुर्लक्ष केलं असतं ना, तर आज काही ना काहीतरी झालंच असतं. म्हणून हे ज्या वस्तू आपल्या म्हणतो ना आपण, जेवढ्या उपयोगाच्या तेवढ्या आपल्या शरीरासाठी हानिकारकसुद्धा आहे. त्याच्यामुळं खूप काळजी घ्यावं लागतं. तर तुमच्या घरीसुद्धा गिझर असेल तर नक्की आठवणीने आंघोळ झाल्या झाल्या बंद करत जा. गिझरमध्ये थोडंसं जरी करंट आला तर दुर्लक्ष नका करू, लगेच दाखवा. त्यातले आतमधले जी कॉईन असते ती जळली होती, त्याच्यामुळं तो करंट येत होता. आणि करंट खरंच ना, तो म्हणे बरं झालं तुमच्या लक्षात आलं लवकर, जर नसतं तुम्ही दुर्लक्ष केलं असतं तर काही ना काही झालं असतं. तर अशी एवढी मोठी घटना, आपण जेवढं गोष्टीचं दुर्लक्ष नाही करायचं, लगेच लक्षात आलं तर लगेच आम्ही ते काम केलं, त्याच्यामुळे बरं झालं. नाहीतर आमची तर सगळ्यात पहिले सकाळी 6:30ला सानंदच उठतो आणि तोच जातो बाथरूममध्ये. ते तरी बरं होतं का बाथरूम सकाळी सकाळी ओलं नाही राहत, त्याच्यामुळं फक्त त्याला थंडीचं पाणी गरम करतो आम्ही, म्हणून मी गिझर लावलं होतं सकाळी. तर त्याला एकदम करंट बसला, तर त्यांनी सांगितलं नाही ते आम्हाला. कबीरला बसला तेव्हा कबीरनी सांगितलं आणि मला वाटलं मला तर नाही लागला सकाळी, पण त्याला नक्की त्याला लागला होता. मी म्हटलं असंच झालं असेल. मग जसं तुम्हाला सांगितलं तिघांनाही लागला होता करंट, त्याच्यामुळं लक्षात तरी आलं ते. ते जर दुसरं कोणी असतं, पाहुणे असले घरी, तर किती काय नसतं झालं. त्याच्यामुळं खूप लक्ष द्या पावसाळ्यात आणि हिवाळ्यामध्ये गिझरमध्ये हे प्रॉब्लेम होतातच, त्याच्यामुळं काळजी घ्या. अनर्थ टळला होता होता. आणि आजचा माझा ब्लॉग तुम्हाला थोडीशी माहिती पण मिळाली आणि याच्यातून खरंच तुमच्या घरी गिझर असेल तर खरंच काळजी घ्या त्या गोष्टीची. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि माझी तब्येत बरी नव्हती त्याच्यामुळे पण माझे ब्लॉग येत नव्हते, रेग्युलर ब्लॉग नव्हता येत. आणि अजूनही चिकनगुनियाचा त्रास माझ्या पायाला होतो, जॉईंट दुखतातच दुखतात. डॉक्टर तसं म्हणाले मला 3 महिने प्रॉब्लेम जाणारच तुम्हाला. मला असं पटकन असं चालता येत नाही, हळूहळू चालावं लागतं. जॉईंट जशी थंडी पडले 3 दिवसापासून पुन्हा मला पायाचा त्रास चालू झाला, पुन्हा पेन तसंच. गोळी घेतली तर त्रास होत नाही आणि गोळी बंद झाली तर त्रास चालू होतो. त्याच्यामुळे रोज गोळ्या खावं लागत आहे मला. रोज पेन किलरची गोळी डॉक्टरनी दिली आहे, तोपर्यंत जॉईंट दुखत नाही. जसे त्या गोळीचा असर झाला पुन्हा दुखायला लागतो. तर हा प्रॉब्लेम चिकनगुनीवाल्यांना, ज्या ज्या लेडीजला चिकनगुनिया झाला आहे त्यांनाच माहीत त्याचा त्रास कसा असतो तो. तर चला भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. म्हणूनच माझा रेग्युलर ब्लॉग नव्हता येत. तर बाय.